हाय, मी प्राजक्ता, तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या ब्लॉगमध्ये. तर कालचा ब्लॉग बघून तुम्हाला समजलंच असेल का आज आम्ही काय करणार आहे. तर चला म्हटलं आता काल जे झाडं आले आहेत ना ते लावायचे आणि माझ्या आधी माझी लेक ते लावायला चालू केली तिने. तर तुम्हाला माहिती आहे का माझ्याकडं खुरपं नाही आहे, शेतकऱ्याची मुलगी शेतकऱ्याची सून असून माझ्या खुरपं नाही आहे. आणि होतं माझ्याकडं, मी विळा आणलेला होता पण तो तुटून गेला, जो की माझ्या भावाने नारळ फोडता फोडता तोडलाय आणि त्याची काय हालत केली दाखवते तुम्हाला, हे पहा. आणि आता हे घेऊन मी मस्त झाडं लावणार आहे. तर चला माझ्यासोबत मस्त झाडं लावूयात आपण. काही आहेत ते काढायचे पण आहेत आणि दुसरे पण लावायचे. आणि पुढं पण तुम्हाला मला दाखवायचं आहे का मी काल कोणतं मंगळसूत्र आणलं. इतकं मस्त मंगळसूत्र भेटलंय मला. इथं काम चालू आहे, त्याचा आवाज येतोय. आणि त्याची प्राईस जर तुम्ही ऐकली ना तर तुम्ही म्हणता की अरे एवढं स्वस्त कुठं तुला चांदीचं मंगळसूत्र भेटू शकतं का, आणि त्याच्यावरती सोन्याची पॉलिश आहे. तर ते पण तुम्हाला दाखवणार आहे, पण पहिल्यांदा झाडं लावून घेणार आहे. आणि त्यानंतर आहे ना माझ्या कानातल्याचं थोडंसं सोन्याचं जे कलेक्शन आहे ना ते एक दोन कानातले आहेत त्याचे बस सेट तुम्हाला दाखवायला म्हटलं. डेली यूजचे जे आहेत ना ते. श्रावा तोडू नाही नको. आणि श्रावा ना कालपासून झाडं तोडतीये, तर आज पहिल्यांदा ते लावून झाड आपलं कोणी ते बघा, हिने अशी पूर्ण पानं तोडून तोडून काढले त्याचे. आता मी पहिल्यांदा त्याला लावून घेते. दोघं करून घेऊ हा. काय ग? ते नको, ते नको बाळा. एक दोन, त्या दोन कुंड्या आहे पिल्ला, अजून कुठे आहेत ग? यातली ना आपल्याला माती काढायची, बघूया. निघली.
चला आता मस्त आमच्या दोघी माईलेकींचं काम चालू झालेलं आहे. मस्त झाडं लावूयात म्हटलं. आता जवळजवळ 3 वाजत आले आहे ना, तशी आम्हाला टाईम भेटला आहे झाडांचं काम करायचं. तर माझ्याकडे काही माती नव्हती म्हणून म्हटलं जी कुंड्यांमधली माती आहे ना तीच आपण आधी रिकामी करूयात आणि त्यानंतर कुंड्या पण रिकाम्या होतील. तर माझ्याकडे काही जुन्या काही नवीन अशा पद्धतीच्या कुंड्या आहेत. तर सगळी मातीमध्ये टोकरीमध्ये काढून घेतली. पहिल्यांदा मी ठरवलं होतं की टोकरीमध्येच माती सांडूयात, म्हणजे मला बाल्कनी क्लीन करायचं काही ताण राहणार नाही. पण असं काही झालं नाही, बरीचशी माती माझ्याकडून खाली सांडल्या गेली आणि त्यामुळं मग मला परत बाल्कनी धुवावीच लागली. तर 4-5 प्रकारचे झाडं आणलेले होते, तर ते झाडं लावायचे होते. आणि त्यानंतर आमची एक तुळस जळाली होती, ती पण काढून मला त्याच्याऐवजी छोटे छोटे रोपं लावायचे होते. एका कुंडीमध्ये आलेले आहेत गुलाबाचे 7-8 रोपं, तर त्यातले 2-3 काढून त्यात पण लावूयात म्हटलं. श्रावचं मध्ये मध्ये चालू होतं का आई हे झाड असं लाव, आई झाड ते तसं लाव. आणि मातीला आहे ना ती शिशी म्हणत होती, मातीला हात लावत नव्हती. माझ्यासोबत जवळजवळ अर्धा पाऊण तास बसलेली होती, पण तिने एकाही झाडाच्या मातीला हात नाही लावलं. आणि हे बघा थोडी थोडी मदत चालूच आहे हाताने, हे झाड घे ते झाड घे. पहिल्यांदा आम्ही जेव्हा इथं राहायला आलो होतो नाशिकला तेव्हा आमच्याकडं फोर व्हीलर नव्हती, तर मग माती आणायचा प्रश्न होता, म्हणून आम्ही नर्सरीमधूनच 400 रुपयाची मस्त लाल माती घेतलेली होती. पण त्यानंतर आम्ही जेव्हा फोर व्हीलर घेतली आणि घरी गेलो ना तेव्हा मग खत आणि माती दोन्ही मिक्स करून आणलं होतं एक वर्षापूर्वी जवळजवळ. आणि तेव्हापासून माझे झाडं खूप छान होते. आता कुठं ते झाडं थोडेसे खराब झाले होते, म्हणून म्हटलं आता परत आपण मस्त नवीन झाडं लावूयात. आणि हे जास्वंदाचं झाड ना माझ्याकडून थोडंसं चुकीचं आलं असं वाटायला लागलं आहे मला. त्याच्या उभ्या फांद्या पाहिजे होत्या, पण त्याला भरपूर साऱ्या फांद्या आहेत आणि त्या ब्रांचेस सगळ्या अशा खालीच आहेत. त्यामुळं म्हटलं आता यात एकाच वेळेस कट करावे लागतील किंवा मग थोडेसे वाढून देईल आणि त्यानंतर मी कट करेल. तर हे एक रेड कलरच्या पानाचं झाड होतं, हे पण लावून घेऊयात म्हटलं. हे श्रव बघा ना कशी शांत बसून बघतीये माझ्याकडं की आई काय करतीये काय नाही. आणि ती अजिबात कुठं काही त्रास देत नव्हती, इतकी शांत बसून होती की बस. आणि कोण म्हणतं की झाडं लावायला छान छान कुंड्याच पाहिजे किंवा मग मस्त गार्डनच पाहिजे तेव्हाच आपण Gardening करू शकतो. जर आपली आवड असेल आणि इच्छा जर असेल ना तर आपण कुठेही आणि कसेही झाडं लावू शकते. आता मीच बघा ना, ही घागर होती घरून आणलेली थंड पाणी करण्यासाठी, पण तिच्यामध्ये थंड पाणी व्हायला ठेवलं की ते घागरमधलं निम्मं पाणी तर गळूनच जायचं सकाळपर्यंत, संध्याकाळी जर टाकलेलं असलं तर. मग मी ती घागर वापरायची सोडून दिली होती आणि आता ती बऱ्याच दिवसाची पडून होती, म्हणून म्हटलं काय करणार, तर त्यामध्ये मस्त असं कृष्ण कमळ लावून घेतलं आहे आणि त्यामध्ये माती भरून घेतली आहे. तर असे नवीन नवीन जुगाड आपण करू शकतो. आता माझ्या बाल्कनीमध्ये तुम्ही बऱ्यापैकी पाहिले असेल की मी तेलाच्या ड्रमामध्ये पण झाड लावलेले आहेत, आता घागरमध्ये पण झाड लावलेले आहेत. काही कुंड्या माझ्याकडं ज्या आहेत त्या 7-8 वर्षापूर्वीच्या आहेत, काही आत्ता घेतलेल्या आहेत. तर असं थोडं थोडं करून आपण Gardening ला सुरुवात करू शकतो. आणि जेव्हा कधी आपण हे मस्त असे झाडं बघतो ना तेव्हा आपल्याला इतकं प्रसन्न वाटतं ना, आपला मूड किती जरी खराब असला ना तर 5 मिनटं जरी आपण या झाडांकडे बघत राहिलो तर आपला मूड कधी चेंज होतो आपल्याला पण समजत नाही. आणि हे बघा, या तुळस मी याच्यामध्ये लावून घेतल्या आहेत, या झाडामध्ये होत्या ते दोनच लावून बघितले आहे, उगते आहे की नाही. आणि हे मस्त असं झाड लावून घेतलं, ही जास्वंद पण इथं ठेवली आहे. त्यानंतर हे बघा, हे व्हाईट फुलाचं झाड ते मी महादेवासाठी स्पेशली आणलेलं आहे. आणि हे गुलाबाचे झाडं जे ते आपण त्या दिवशीच लावून घेतलेले होते. कृष्णकमळ पण मस्त घागरीमध्ये लावलेलं आहे. तर अशा पद्धतीने छान अशी बाल्कनी धुवून काढली. मला झाडं लावायला अर्धा तास लागला आणि त्यानंतर बाल्कनी धुवायला जवळजवळ 1.5 तास लागला, कारण की सगळ्या कुंड्या काढावं लागल्या मला परत आणि परत सगळ्या निरमा टाकून धुवाव्या लागल्या. आणि तोपर्यंत श्रव मस्त घरामध्ये एकटीच खेळत होती, तिने आज काही मला त्रास दिलेला नाही आहे. तिची तब्येत पण थोडीशी खराब आहे, तर त्यामुळं पण ती थोडीशी चिडचिड करते. चिडचिड करण्यापेक्षा ती जास्त शांत होऊन गेली आहे. त्यानंतर हे बघा, हे जे आहे ना माझं काय म्हणतात त्याला, बांबूचं झाड, तर ते बांबूच्या झाडाच्या फांद्या जरा जास्तच वाढल्या आहेत, तर ते पण असं कडाला लावून दिलंय. आणि बाजूनी बघितली ना तर बाल्कनी इतकी सुंदर दिसते ना, मला तर खूप आवडली आहे. तुम्हालाही आवडली का नक्की मला कमेंट करून सांगा.
तर चला आता माझं काम आवरलेलं आहे. बाल्कनीचं मस्त झाडं पण लावून झालेले आहेत आणि बाल्कनी पण धुवून झाली. इतके सुंदर दिसत आहेत ना झाडं की काय सांगू तुम्हाला. तर म्हटलं चला आता तुम्हाला म्हटले होते की मी तुमच्यासोबत कानातल्याच्या एखाद्या दोन डिझाईन शेअर करेल आणि मी त्या दिवशी आणलेलं मंगळसूत्रही तुम्हाला दाखवल. तर चला आता मी तुम्हाला ते पहिल्यांदा मंगळसूत्र दाखवते. तर PNG मधून घेतलंय मी, त्यांचं गार्गी कलेक्शन आहे तिथून. आणि ते मला आहे ना डिझाईन खूप छान होती, असं काही प्लॅन नव्हता घ्यायचं म्हणून, पण अचानक ते बोलले की घे म्हणे तुला पण एक गोष्ट. मग म्हटलं चला देता येईल आपल्याला कोणतरी घेऊन तर घ्यायला पाहिजे म्हणून घेतलंय. आणि असं सुंदर मंगळसूत्र आहे ना, हे बघा तुम्हाला दिसतंय का, छान आहे ना, एकदम छान डिझाईन आहे त्याची आणि नवीन आणि युनिक आहे, माझ्याकडे नव्हती अशी. बाय the way मी आज बऱ्याच दिवसानंतर माझी एंगेजमेंटची रिंग घातली आहे, तिची पण डिझाईन खूप सुंदर आहे. तर ती मी पहिल्यांदा खूप वापरली होती आणि आता ती झिजून झिजून एकदम बारीक झाली आहे. पण आता म्हटलं चला परत एकदा वापरूया थोड्या दिवस. तर मी मंगळसूत्र मी पण नाही घालून बघितलं, म्हटलं चला तुम्हाला पण दाखवाल आणि तेव्हाच घालल. तर म्हटलं चला आता आपण घालून पण बघूयात. तर त्याआधी मी तुम्हाला ना कानातल्याची डिझाईन दाखवते. ॲक्च्युली नाही, हे माझं कानातलं नाही आहे, हे श्राऊचं आहे. तिचा फर्स्ट बर्थडे झाला होता ना, आम्ही काही मोठा बर्थडे केला नव्हता. मग माझ्या सासरकडच्यांनी तिच्यासाठी चेन केली होती सोन्याची आणि मग माझे मम्मी पप्पा ते काय करू असं विचारत होते. तर मग त्यांना म्हटलं की तुम्ही तिला कानातले करा. त्यांनी सुंदर असे कानातले केले. आमचे बरंचसं सोनं PNG मधलंच आहे, सो हे पण PNG मधलेच आहे. हे बघा दिसते डिझाईन, अशी कळसा टाईप डिझाईन आहे, खूप सुंदर आहे. आणि हे जवळजवळ 1.5 का 2 ग्रॅमचे, 2 ग्रॅमचे आहेत वाटतं हे. आणि त्याच्यासोबत ना सोन्याच्या फिरक्या आहेत या, तेवढ्या बारीक तर तुम्हाला पण दिसत नसेल मे बी. हे बघा सोन्याच्या फिरक्या आहेत त्यावरती आणि असे कानातले. तर मी मागच्या वेळेस जेव्हा केले होते ना तेव्हा मी गणपतीची डिझाईन केली होती आणि म्हणून म्हटलं चला तिला कळसाची डिझाईन घेऊ. हे घेण्याचं कारण पण एक असं ना की मला भैया म्हणत होता की मी तिला गाडी घेतो जी आपली असते ना 10,000 रुपयापर्यंत, ती नाही का डायरेक्ट चालते रस्त्यावरती वगैरे, ती घेतो असं म्हणत होता. पण मग मीच म्हटलं की त्या गाडीचा काय उपयोग होणार, ती किती दिवस वापरणार आहे ती, त्यापेक्षा मग तू काहीतरी सोन्याचं घेऊन दे. मग तिला चौथी पाचवीला गेल्यानंतर किंवा कॉलेजला जरी गेली ना तरी पण ती यूज करू शकते. या पद्धतीने एवढ्या मोठ्या साईजचे आहेत ते. हे बघा मी घातले होते थोड्या दिवस, पण आत्ता नाही घातले. आणि हे बघा माझ्या कानात जे आहे ना ती गणपतीची डिझाईन आहे, ती पण खूप सुंदर आहे. तर यावरती प्रॉपर गणपती आहे. तर हे मी माझ्यासाठी पहिल्यांदा केले आणि त्यानंतर मग तिच्यासाठी कळसाचे केले होते. तर मग ती गाडी स्किप केली आणि त्याच्याऐवजी हे सोन्याचे कानातले घेतले. पहिल्या बड्डेची तिची आठवण पण राहील की मग तिच्या पहिल्या बड्डेला कोणी कोणी काय घेतलं होतं, सो ते असं. आणि त्यानंतर हे मंगळसूत्र पहिल्यांदा तुम्हाला घालून दाखवते.
ॲक्च्युली दिसतंय कसं. बाहेरचा आवाज जरा जास्त येतोय कारण की घराचं काम चालू आहे इथं. आणि हे बघा मी घातलंय, हे बघा एकदम मस्त डिझाईन आहे, मी घेतलंय हे. आणि त्याचं बिल दाखवते मी तुम्हाला, पण त्याआधी सांगते की हे ना नवरोबांनी घेऊन दिलंय. आणि नवरोबा जर असं काही कोणती गोष्ट घेऊन देत असेल ना तुमचं आपण, तर घेऊन टाकत जा, कारण की अशी ऑपॉर्च्युनिटी परत परत भेटत नाही. आणि घेता येत तर घेऊन द्यायचं. आणि मला नक्की कमेंट करून सांगा की कसं दिसतं याची डिझाईन वगैरे, तुम्हाला आवडली का नक्की मला सांगा. आणि आता मी ते कितीला बसलं मला ते सांगते तुम्हाला. बिल पण आहे आपल्याकडं. तर त्यांचं ब्रेसलेट त्यांना 4200 रुपयाला बसलं होतं. आणि हे गळ्यातलं मला फक्त आहे ना 1773, म्हणजे फक्त 1800 रुपयाला बसलं आहे. हे ना चांदीचं आहे आणि त्यावरती सोन्याची पॉलिश आहे. सो असं आहे ते. आणि 1800 रुपयाच्या मानाने स्वस्त पण आहे, त्यामुळे मग नवरोबाला घेऊन द्यायला पण काही नाही, कारण की एवढं स्वस्त गोष्ट तर आपल्याला कोणी पण घेऊन देईल. पण ठीक आहे ना, आपल्याला वापरायला तर होऊन जातात, ती गोष्ट मेन आहे. आणि हे जे माझं पहिलं मंगळसूत्र आहे ना, जे मी आता काढून ठेवलं आहे, हे पण सोन्याचं आहे. आणि हे माझ्या पप्पांनी घेतलं होतं मला. आणि लग्नानंतर आमच्याकडे नवरात्रीमध्ये जेव्हा फराळ घेऊन जातात ना मुलीच्या घरी, तेव्हा मग काहीतरी देतात. तर मग माझ्या पप्पांनी ना ही सोन्याची चेन दिली होती मला. बघा, माझं लग्न झालं तेव्हा फक्त 32,000 रुपये भाव होता आणि तेव्हा केलेली ही 1 तोळ्याची. तर एकदम मस्त चेन आहे. आणि मी आता जवळजवळ 7 वर्ष 8 वर्ष झाले, 8 वर्षापासून वापरते. एकदम बेस्ट आहे, त्यात काही खराब वगैरे काहीच झाली नाही, तुटली पण नाही. सो मस्त आहे. 1 तोळ्यामध्ये पण छान चेन होऊन जाते. तर असं काहीच आहे. आता हे थोड्या दिवस घालूयात म्हटलं, बघूयात त्याचा रिझल्ट कसा आहे काय आहे. आणि हेच काही तुमच्यासोबत शेअर करायचं होतं, म्हटलं चला ते पण शेअर करून घेऊया. काल म्हटले होते की मी तुमच्यासोबत शेअर करेल की मी एक गळ्यातलं घेतलंय, सो ते पण शेअर केलंय. चला आज या सुंदर गळ्यातल्या सोबत आणि आपल्या मस्त अशा झाडांसोबत आपल्या ब्लॉगची एंडिंग इथंच करूयात आपण. माझी बाल्कनी पण छान दिसते आणि माझं मंगळसूत्र पण छान दिसतंय. तर उद्या भेटूया मस्त आणखीन एका नवीन गोष्टीसोबत. तोपर्यंत बाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि नवीन असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. मला माहिती आहे तुम्ही व्हिडिओ बघता पण तुम्ही सबस्क्राईब करत नाही. नवीन जे बघतात ना ते समजतं आम्हाला, पण तुम्ही काही सबस्क्राईब करत नाही आणि मी सांगते पण करा, प्लीज सबस्क्राईब करा. आणि असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे, तर व्हिडिओ बघत राहा. बाय.